पाव किलो कारली मी स्वच्छ धुवून घेतली व त्याचे 2 भाग करून त्यातील बिया काढून त्याचे पातळ काप करून घेतले व त्याला 1 चमचा मीठ चोळून ते 5 मिनिटं ठेवून दिले. आता एक मोठा कांदा घेऊन तो कट केला व कोथिंबीरही कट करून घेतली. नंतर मीठ लावलेले कारले चांगले चोळून घेऊन त्यामध्ये पाणी घालून घट्ट पिळून घेतले. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, तीळ, कढीपत्ता घालून फोडणी करून घेतली व त्यामध्ये कांदा घालून तो परतून घेतला. नंतर त्यामध्ये हळद व कारले घालून चांगले मिक्स करून घेतले व 5 मिनिटं परतून घेतले. आता त्यावर झाकण ठेवून त्यावर झाकणावरती पाणी ठेवून 5 मिनिटं स्टीम दिली. नंतर झाकण काढून त्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट व पाव चमचा मीठ घातले आणि कोथिंबीर घालून गार्निश करून घेतले.